श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. तर आम्ही निघालो आहे आता माझ्या माहेरला, लातूरच्या जवळ आहे. मांजरा नदी तर माहितीच असेल लातूरची. मांजरा नदीच्या बाजूला आहे माझं माहेर. तर आम्ही निघालेलो आहे माहेरला, लातूरला. बघा आता हे आमचं गाव होतं पाठीमागलं. आता आपण आम्ही थोडंसं पुढं आलेलं आहे. इथं भरपूर लोक मेंढ्या चारत आहेत, हो का. आणि इकडं नुसते डोंगर भाग आहे. आणि हे देवर्जन आहे. देवर्जन तर माहीत असलं तर कमेंटमध्ये सांगा नक्की. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि असेच गावाकडचे छान छान व्हिडिओ मस्त बघत राहा. तर आता आम्ही दमादमानं निघालो आहे लातूरला. हे असं छोटे छोटे खेडे लागतात रस्त्यानी. आणि हा मधला मार्ग आहे, हवेनं नाही जात आम्ही, मधून जातो. तरी तिकडल्या साईडला हत्ती बेट आहे. तरी मी, दीदी, कृष्णा आणि विजयदादा आम्ही आम्ही चौघजण निघालो. असे भरपूर खेडे लागतात छोटे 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 छोटे. जसं जाईन तसं पुढं पुढं एक एक गाव येण्यावरच राहते. कोणतं थोडं लांब राहते, कोणतं जवळ राहते. आता आम्ही शिरोळ अनंतपाळ मार्गे जात आहे. मधला रस्ता म्हणलं तरी पण सगळ्याला माहीतच राहते. तर आम्हाला इथं दिवस मावळलेला आहे बघा. आणि इजा पण चमकत, आता पाऊस पण येतोय. तरी पण बारीक आहे पाऊस, जास्त काय मोठा नाही.
तर आम्हाला दिवस मावळलेला आहे इथं भरपूर. आता तर लई रात्र झालेली आहे. आणि थोडा दिवस मावळला होता आणि रात्र होण्याच्या आधी इतका पाऊस मोठा आला. मग नंतर आम्ही ते हा मधून जे रस्ता होता ते नको म्हणलं. कोणता वडा येते की कोणती नाली येते की काय होते ते सांगता येत नाही. इतका पाऊस होता, इतका इजा पण इतक्या कडकड होत्या. त्याच्यामुळं आम्ही हवेला आलो आता. आणि हवेला लाग हा आलो ना, हवेनं जात आहे आता. इतका पाऊस मोठा, असं वाटत होतं आम्हाला काय होईल काय सांगता येत नाही. पण देवाधर्मानं आंबामाईनं काय नाही हो दिली. आणि आम्ही देवी देवीची स्थापना करण्यासाठीच जात आहे. म्हणजे आमच्या आईच्या दारात देवीची स्थापना होणार आहे, त्याच्यासाठी आम्ही जात आहे. तर इतका मोठा पाऊस, इतक्या विजा, भरपूर मोठा पाऊस रे देवा, आमदा लई पाऊस आहे. आणि हे आष्टामोड आहे बघा. आता आम्ही आष्टामोडला आला. चिवडा फेमस चिवडा आष्टामोडचा म्हणतात का, हे आहे ते आष्टामोड. आणि सगळ्याला तर माहितीच असन. तर ज्याला ज्याला माहिती आहे त्यांनी नक्की सांगा, कमेंट करा आणि सबस्क्रायबर नक्की करा. तर आता इथून जवळच आहे लातूर, जास्त काही लांब नाही. हे आष्टामोडचं वळण आहे बघा. एकामागे एक दोन गाड्या होत्या, ते काही नाही वळाली, एक वळाली आहे तेवढी. आणि आता आम्ही लागलो लातूर रोडला. म्हणजे आष्टामोड पण झाला. आता हे मोठा हवे आहे. तर आता लातूर जवळच आहे इथून, काही जास्त काही लांब नाही. म्हणजे पंधरा किलोमीटर असेल, पंधरा. तरी हे आष्टामोडचाच ब्रिज आहे बघा, उडान फुल.
इथं पण पा आता पावसानं असं असं येईनच असं वाटायला. इकडं काही जास्त नाही पाऊस, पण मध्ये इथं लई जास्त पडला आमच्या गावाच्या थोडं पुढंच. म्हणजे शिरोळ अनंतपाळ आणि वलांडीच्या मध्ये मग भरपूर पाऊस पडला. म्हणजे आता इथं विजा तेन चमकू लागल्या आता, त्याच्यानं आता येतावच म्हणालाय पाऊस. तर आम्ही पाऊस येण्याच्या आधीच असं पोचल असं आम्हाला वाटतंय घरी. हे बघा, हे मोठा हवे आहे. लातूर ते नांद नांदेड रोड आहे. तरी आता भरपूर पुढं आलो आम्ही. पण ब्रिज काही नाही संपलं. आता आपण आष्टामोड पार केलेलंच आहे. तर भरपूर पुढं आलो आपण. ममदापूर पण झालं आहे. हे ममदापूरचाच ममदापूर पाटीचा दहा हे आहे पेट्रोल पंप. तर पेट्रोल भरलं थोडंफार आणि आम्ही परत निघालो. तर बघा, कमीत कमी टाईम काय झाला असन, दहा तर वाजल्यात. म्हणजे आम्ही सहाला तर पाच पाच वाजता काय तर निघालतो, पाच साडेपाचला. तर आम्हाला कमीत कमी दहा वाजले आहे. तरी हे आम्ही लातूर हवेवरी आहे, खालून पण रस्ता आहे. तर आम्हाला ह्या साईडला जायचं होतं, त्यासाठी आम्ही वरून नाही गेलो, ब्रिजवरून. तरी असं ओलांडून आम्ही निघत आहे बघा. ब्रिज तर झाला. आता हे ला आमच्या माझ्या माहेरची पाटी लागली आहे. आता मी माहेरला जातच आहे बघा. हे आलं माझं माहेर.
इकडं काय पाऊस नव्हता. तर ह्या व्हिडिओच्या नंतर आपल्याला एक मोठा व्हिडिओ टाकणारच आहे मी. देवी देवीची पूजा स्थापना, को कोणती देवी बसली आहे, भजन, बायका कीर्तन भजन म्हणालेल्या, महाराज पण आले होते परत. आणि तर मी आईच्या घरी पोहोचले आहे बघा. पूर्ण असं घाबरून गेले होते मी विजान पाऊस बघून. तर इकडं भावाची मुलगी बसली आहे, इकडं आई आहे.
आम्ही घरी आलेले आहोत.
हम्म.
खूप मोठा पाऊस होता, त्याच्याने त्या पावसाचा व्हिडिओ करताच आला नाही.
हम्म. आणि हीच
आमचे बाबा इथं झोपले आहेत. विजा लय मोठ्या होत्या, कडकड कडकड.
कसं होत्या कडकड कसं उलालत
लय भीती वाटाल ती.
खरंच बाळ. आणि मधल्या रस्त्यानं म्हणल्यावर तर काय खरं निकून निकून ढवईन की काही सांगता येणार. हाय का नाही पप्पा?
वड्यातून पुण्या पाणी आलं.
कुण्या बी वड्यातून येतंय धड ड ड ड ड ड ड. आणि रस्ता सुद्धा दिसना झालता, रस्ता सुद्धा एवढं बाळ.
का दुखायलाय पप्पा? मग बोल ना झालं.
नाचून नाचून पाय दुखाले.
पप्पा म्हणाले तर
हा
नाचून नाचून पाय दुखायचं असते.
हा उड्या मारून मारून नाचल्या तर.
बाबा या नाचता.
तेव्हा जा.
खरं तर तुला का द्यायचे कढी का वरण?
कधी मला कधीच आवडली.
असो, आमच्याकडे कुठेही झेंडा लावायला पुढत असते. हे जर व्रत यथा योग्य घडलं.
निघणाऱ्यात किती काय नाही.
असा देवीचे स्थापना तेन झालेला व्हिडिओ पुढे पुढल्या व्हिडिओमध्ये येणारच आहे, तरी सगळ्यांनी नक्की बघा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि मग चला मग आता सगळ्यांनी लाईक करा. चला मग बाय सगळ्यांना.